श्रीस्वामीसमर्थ. स्वामी कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो आणि स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ सुरुवात करण्याआधी तुमचे सर्वांचे माझ्या स्वामी टीप्स मराठी या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर अशा काही वास्तुदोषामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही काम पूर्ण होत नाही आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये यश येण्याऐवजी अपयश येत असते. तर घराच्या मुख्य दरवाजावर अशा कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. अनेक वेळा नकळत आपण या चुका करतो. ह्याच चुका वास्तुदोषाला कारणीभूत ठरतात. वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजासंबंधी काही टिप्स सांगितले आहेत, तेच टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर घरात वास्तुदोष असल्यास आर्थिक चणचण भासते, भांडणे होतात, नकारात्मक ऊर्जा वाढते, नात्यात दुरावा निर्माण होतो, पती पत्नीचे भांडणे होतात, अशा अनेक अडचणी उद्भवतात. जर तुमची आर्थिक परिस्थिती फारच नाजूक असेल आणि खर्च वाढतच असतील तर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त होत आहे तुमच्या घरावर, तर याला आपणच कारणीभूत असतो. आपल्याकडून नकळत काही चुका होतात ज्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजासंबंधी काही टिप्स आहेत, यामुळे आर्थिक चणचण भासणार नाही. जाणून घ्या मुख्य दरवाजासंबंधी काय काळजी घ्यायची आहे. तर पहा, मुख्य दरवाजा स्वच्छ व चकाचक असला पाहिजे. मुख्य दरवाजासमोर कुठलाही केरकचरा जमा करू नये किंवा डस्टबिन ठेवू नये याची पूर्णपणे काळजी घ्यायला हवी. घराच्या मुख्य दरवाजाजवळ बूट चपला काढू नये. तर बूट चपलांसाठी दक्षिण किंवा पश्चिम दिशा योग्य आहे. याच दिशेला बूट व चप्पल काढावी. असे न केल्यास घरात नकारात्मकता वाढत जाते. मुख्य दरवाजासमोर जर एखादा खांब असेल तर त्यावर आरसा लावून दिल्यास नकारात्मक ऊर्जेपासून बचाव होऊ शकतो. लक्षात ठेवा, तुमच्या मुख्य दरवाजातून कुठलाही आवाज येऊ देऊ नका. आवाज येत असल्यास लगेच तेल किंवा ऑइल टाका आणि दरवाजा सुधारून लवकरात लवकर घ्या. घराच्या मुख्य दरवाजावर अंधार नसावा. सकाळी चांगला सूर्यप्रकाश येत आहे की नाही, दरवाजा तुमच्या दरवाजासमोर उजेड आहे की नाही याची काळजी घ्यावी. घराच्या मुख्य दरवाजाच्या बाजूलाच आणखी दुसरा दरवाजा नसला पाहिजे. जर तुमच्या मुख्य दरवाजासमोरच स्वयंपाकघर असेल तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेपासून बचाव करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर क्रिस्टलचा चेंडू लावावा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ पुस्तकांचं कपाट असेल तर ते शुभ संकेत आहे, परंतु लक्षात ठेवा की हे मुख्य दरवाजांच्या अगदी समोर नसायला हवे.
तर ह्या सर्व गोष्टी तुमच्यासुद्धा दरवाजावर दरवाजाजवळ आहेत का तुम्ही पाहून घ्यावा आणि असल्यास ते स्वच्छ करावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि पुढे भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.